तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या आपल्याला कमेंट आल्या की जो एम I number असतो तो एम I number असतो कुठे आणि किती डिजिटचा असतो, आम्हाला तो एम I number मिळत नाही आहे, तो घ्यायचा कुठून असतो आणि जर आपल्या कंट्रोलवरती एम I number नसेल तर तुम्ही कुठून घेऊ शकता, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच सोलार पंपविषयी तुम्हाला व्हिडिओ मिळत राहील. तर चला मग व्हिडिओ स्टार्ट करू. तुम्ही बघू शकता इथे साडेसात एच पीचा के एच बी सोलार पंप इथे इन्स्टॉल आहे, साडेसात एच पीचा. तर आपण ह्या के एच बी सोलार पंपचा जो एम I number आहे तो बघणार आहोत. तो तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे के एच बी कंपनीचं कंट्रोलर लावलेला आहे. बरेच शेतकरी म्हणतात की आमच्या कंट्रोलवरती एम I number नाही आहे, तो आम्हाला मिळत नाही आहे, तो घ्यायचा कुठून असतो, तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं के एच बी कंपनीचं कंट्रोलर लावलेलं आहे, याच्यावरती एम I number कुठे असतो, तर तुम्ही बघू शकता याच्या राईट साईडला तुम्हाला यायचं आहे. ह्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला स्टिकर लावलेलं दिसतं. तुम्ही बघू शकता के एच बी कंपनीचं जे इथं स्टिकर लावलेलं आहे के एच बी लिमिटेडचं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे इथं याचे कंट्रोलवरती राईट साईडला इथं स्टिकर लावलेलं आहे के एच बी लिमिटेडचं. जर तुमचा दुसऱ्या कंपनीचा सोलार पंप असेल तर त्या कंपनीचं तुम्हाला इथं नाव दिसेल, जो बी एक्स वाय झेड तुमचा जो पंप असेल त्या कंपनीचं नाव दिसेल तुम्हाला इथे. तर हा के एच बी कंपनीचा सोलार पंप आहे. तर इथं के एच बी कंपनीचं इथं के एच बी लिमिटेडचा इथं स्टिकर लावलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता पूर्ण इथं त्याचे डाटा लिहिलेला आहे, पूर्ण स्टिकरमध्ये याचं पूर्ण माहिती दिलेली आहे, हिचं मॉडेल दिलेलं आहे, आउटपुट दिलेलं आहे, इनपुट दिलेलं आहे, हिचं प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि इथं बारकोड पण दिलेला आहे आणि इथं कस्टमर केअर नावाचा नंबर दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच बरेच शेतकरी म्हणतात आम्हाला जो एम I number आहे तो मिळत नव्हता. तर तुम्ही बघू शकता इथे एम I number इथं दिलेला आहे. हा पंधरा डिजिटचा हा एम I number असतो. हा आपल्याला त्या ॲप्लिकेशनमध्ये टाकायचा असतो आणि ते ॲप्लिकेशनमध्ये टाकून आपण हा सोलार पंप मोबाईलवरती चालू बंद करू शकतो. जर तुमच्या कंट्रोलरवरती असं स्टिकर लावलेलं नसेल तर तुम्ही अजून कुठून माहिती करू शकता. तर आपल्याला अजून एक पर्याय आहे, म्हणजे तिथून आपण एम I number घेऊ शकतो. चालू जर तुम्हाला सोलार पंप मोबाईलवरती चालू बंद करायचा असेल तर आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवू आणि पूर्ण डिटेल्समध्ये सांगू तुम्हाला सोलार पंप मोबाईलवरती कसा चालू बंद होतो. आपल्याला स्क्रीनवर यायचं आहे आणि तुम्ही स्क्रीनवर आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, स्क्रीनवर आल्यानंतर इथं आर पी एम दाखवतं आहे, पॉवर दाखवते किती वोल्ट पॉवर जनरेट होत आहे आणि इथं किलो वॉट दाखवतं आहे, तुम्ही किती घंटे मोटर चालवली ते पण इथं दाखवत आहे. इथं डेट पण दाखवते, अरे डेट काय चालू आहे आजची ती पण दाखवते. इथे पण तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही एम I number माहीत करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच सोलार पंपविषयी आणि शेतीविषयी तुम्हाला व्हिडिओ मिळत राहतील. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि तुम्हाला कशावरती व्हिडिओ पाहिजे ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्ही त्यावरती पण व्हिडिओ नक्कीच बनवू. तर चला मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये.